नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त दोन साड्यांचा वापर करून गोधडी शिवली आहे. कशा पद्धतीने शिवली आहे पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आता इथे बघू शकता एक साडी घेतलेली आहे मी आणि सेंटरमधून अगोदर शिवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने तयार करून घेतली आहे. आता ती साडी फरशीवरती हलू नये म्हणून थोडंसं पाणी मारून घेत आहे, कारण साडी ही फरशीवरती हलू शकते, त्यामुळे अगोदर मी पाणी घेतलेलं आहे आणि पूर्ण पाणी अशा पद्धतीने त्याच्यावरती शिंतडून घेतलेलं आहे. आता काय झालं, इथं माझ्याकडे तर फक्त दोन साड्या होत्या, पण अशी बेडशीट असतात इथं त्यांचा वापर करत आहे मी. आता इथं बघू शकता तुम्ही, जे ऑनलाईन वगैरे मागवता तुम्ही त्या पद्धतीचे बेडशीट आहेत. आता इथं माझ्याकडं भरपूर दिवस झाले बेडशीट होते आणि वापरलेसुद्धा होते, त्यामुळे तसेच ठेवून होते. आता व्यवस्थित होते बेडशीट, म्हणजे जास्त फाटलेले वगैरे अजिबात नव्हते. फक्त कसं लहान मुलं घरी असलं तर त्याच्यावरती पेनची शाई वगैरे सांडणे किंवा चुकून काहीतरी सांडल्यामुळे थोडे डाग वगैरे पडणे किंवा कुठून थोडंसं वगैरे फाटल्यासारखं होणे अशीच होती, व्यवस्थित होती. मग ती टाकूसुद्धा वाटत नव्हती. त्यांचा वापर इथं मी अशा पद्धतीने केला आहे, बघू शकता तुम्ही. अगोदर मी एक साडी घेतली आणि सेंटरमधून शिवून घेतलेली, त्याच्यावरती चार आतमध्ये मी ती बेडशीट ठेवली आहे आणि एक्स्ट्रा जर होत असेल तर आतल्या बाजूला मी परतून घेत आहे आणि दोन्ही साईडला एक्स्ट्रा जर भाग होत असेल तर आतमध्ये अशा पद्धतीने पूर्ण भाग परतून घेतले आहेत. म्हणजे जसं बेडशीटचा साईज होता त्याप्रमाणे मी पूर्ण तयार करून घेतलं आणि साडीचा जो सेंटरचा पॉईंट आहे तो मी सेंटरमध्ये ठेवला आणि दोन्ही साईडला अशा पद्धतीने आतमध्ये ठेवून घेतला. म्हणजे आता कसं दररोज ड्रेस घातल्यामुळे साडी तर जास्त वापर होत नाही, बेडशीट तर घरी भरपूर होते, त्यामुळे मी फक्त दोन साड्यांचा वापर केलेला आहे इथं आणि बेडशीटचा वापर केलेला आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, साडी अशा पद्धतीची ठेवून गोधडी तयार केली जाते, पण आता माझ्याकडे साड्या तर नव्हत्या, त्यामुळे बेडशीट होती, मी त्यांचाच वापर इथं केलेला आहे. आणि एक्स्ट्रा इथं बघू शकता मी साईडला चारही साईडनं व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून घेतलेला आहे एक्स्ट्रा जो भाग होत आहे, आणि त्याच्यावरती चारही साईडला थोडंफार ओझं वगैरे ठेवून घ्यायचं, म्हणजे हलू नये म्हणून. त्यानंतर मी जो मोठा दोरा असतो तो आणि सुई घेतली आणि पूर्ण सेंटरमधून शिवून घेतला अगोदर, आणि त्यानंतर मग साईडला सुद्धा शिवून घेतलं. म्हणजे मी एकूण अगोदर सेंटरमध्ये शिलाई मारून घेतली आणि सेंटरमधून दोन्ही साईडला 3 वेळा तरी शिलाई मारून घेतल्या होत्या, म्हणजे पूर्ण व्यवस्थित सेट व्हावे यासाठी.
आता इथं बघू शकता तुम्ही. आणि अगोदर जर तुम्ही साडी पहिल्यांदा ठेवल्यानंतर पाणी मारून घेतल्यानंतर अशा पद्धतीने जर ठेवत असाल तर अजिबात हलू शकत नाही. पाण्यामुळे व्यवस्थित फरशीला चिकटलं जातं आणि हलू शकत नाही. आता बऱ्याच जणी गोधडी शिवायचा व्यवसाय करतात, पण माझा तरी व्यवसाय वगैरे गोधडी शिवायचा असं काय नाही. घरात जर उपयोगात नव्हते बेडशीट वगैरे मी त्याचाच इथं वापर करून शिवले आहे. आता बऱ्याच ताई गोधडी शिवायचा वगैरे व्यवसाय करतात. आता इथं बघू शकता मी पूर्ण शिवून घेतलेला आहे हातवरती अगोदर. अशा पद्धतीने पूर्ण शिवल्यानंतर काय करायचं, याची घडी घालून घ्यायची नाही, तर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे राऊंडमध्ये. अशामुळे काय होतं, पूर्ण जे आपण आतमध्ये बेडशीट वगैरे ठेवून घेतलेलं आहे ते हलू शकत नाही आणि व्यवस्थित राहतं आणि शिवायला सुद्धा खूप इझी होतं. त्यासाठी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. आणि तुम्ही जर शिवायला बसत असेल तर तुम्ही अर्ध असं फोल्ड करायचं आणि थोडंसं लबर वगैरे लावून घ्यायचं साईडला आणि शिलाई मारायचं. आता मी अगोदर एक दिवस हा असा पूर्ण गोधडी लावून घेतली म्हणजे शिलाई, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी शिलाई शिवायला घेतली. त्यामुळे मी अशा पद्धतीने पूर्ण फोल्ड करून ठेवून दिली. अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर अजिबात त्यामधला आतमधला जो कापड आपण वापरलेला असतो तो अजिबात हलत नाही. आणि मी दुसऱ्या दिवशी शिवणार होतो त्यासाठी मग मी अशा पद्धतीने अगोदर बांधून ठेवला व्यवस्थित आणि मग दुसऱ्या दिवशी शिवायला घेतलं. आता इथं माझा कोणताही गोधडी शिवायचा व्यवसाय नाही, मी घरच्या घरी उपयोगात नाहीत म्हणून ज्या बेडशीट आहे त्यांचा इथं वापर करत आहे. आता इथं मी शिवायला घेतलेला आहे. अगोदर मी उभ्या शिलाया मारून घेतल्या, जी मोठी शिलाई असते तीच ठेवायची. शिलाई मशीनला सुई असते ती मी 18 नंबरची वापरली आहे. म्हणजे गोधडी जर शिवायची असेल तर तुम्ही 18 नंबरची सुई वापरायची, म्हणजे व्यवस्थित शिलाई बसली जाते. आणि इथं बघू शकता मी अशा पद्धतीचे लबर घालून घेतलेले आहे दोन्ही साईडला, म्हणजे गोधडी जास्त वेळा हलू शकत नाही आणि आपल्याला शिवायला सुद्धा इझी होतं. आणि समोरच्या बाजूला मी खुर्ची सुद्धा ठेवलेली आहे. जास्त गोधडीचं वजन असताना जास्त ओढल्यामुळे सुईसुद्धा बेंड होऊ शकते, वाकू शकते आणि सुई तुटू शकते. त्यासाठी दोन्ही साईडला गोधडी शिवताना सपोर्ट ठेवायचा, त्यामुळे ओझं जास्त होणार नाही. आता इथं बघू शकता तुम्ही, जसं आपण शिवल्यानंतर फोल्ड करून ठेवलं होतं राऊंड, त्या पद्धतीने अगोदर मी सेंटरमधून शिलाई मारून घेतली आहे आणि एका साईडला हा असा लबर घालून ठेवला आहे, म्हणजे हलू नव्हे सुद्धा आणि शिवायला सुद्धा इझी होतं. बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. अगोदर उभ्या शिलाया मारून घेतल्या आणि आपण जसजशी शिलाई मारतो तस तसा तो दोरा आपण अगोदर शिवला होता तो सुद्धा ओढून घ्यायचा, म्हणजे सोडत जायची ती शिलाई, हात शिलाई आपण घातली होती ती. आणि गोधडी शिवताना सपोर्ट ठेवायचा दोन्ही साईडला. 3 इंचच्या रुंदीला मी शिलाई मारून घेत आहे आणि इथं दोरासुद्धा सोडत आहे, बघू शकता. जसं मी शिलाई मारत आहे तसं अगोदर दोरा सोडून घेत आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण उभ्या शिलाई मारून घेतल्या, त्यानंतर मग आडव्या सुद्धा शिलाई मारून घेतल्या. आणि प्रत्येक वेळी जो आपण रबर घालून घेतलेला आहे तो फोल्ड करून रबर घालून घ्यायचा, म्हणजे शिवतेवेळी खूपच इझी होतं बघा. तर मैत्रिणींनो, मी उपयोगात नसलेल्या फक्त बेडशीटचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे साड्या वगैरे असतील तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. आता इथं मी घेतलेली साडी आहे ती कलरफुल आहे, म्हणजे त्यामुळे तुम्हाला शिलाई दिसून येत नाही. पण जर तुम्ही प्लेन साडी घेत असाल तर शिलाई मारलेलीसुद्धा दिसून येते. आता साडीच्या डिझाईनमध्ये दोरासुद्धा मी मॅचिंग घेतलेला आहे, त्यामुळे शिलाई दिसून येत नाही. आता इथं पूर्ण मी उभ्या शिलाई मारून घेतल्या आणि दोरासुद्धा ओढून काढून घेतला पूर्ण बाहेर. आता इथं उभ्या शिलाई झाल्यानंतर आडव्याला मी एक लाईन ड्रॉ करून घेतली, म्हणजे क्रॉसमध्ये वगैरे शिलाई जाऊ नये म्हणून. आणि पूर्ण डिझाईनची साडी होती त्यामुळे शिवतेवेळी समजत नव्हतं, त्यासाठी एक दोन मी लाईन ड्रॉ करून घेतल्या आणि त्यानंतर मग एक्स्ट्राचा 3-3 इंचाचा जागा घेऊन शिलाई मारून घेतली. परत मी त्याच पद्धतीने दोन्हीकडे रबर घालून पूर्ण शिलाई मारून घेतल्या. एक ब्लाऊज पीस घेतला, 3 इंचीचा रुंद कपडा अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज पीस कट करून घेतला. 3 इंचाच्या रुंदीला मी अशा पट्ट्या तयार करून घेऊन मग जॉईन करून घेतल्या. आता गोधडी जर व्यवस्थित छान दिसायला हवी तर अशा पद्धतीचे साईड आधी गोट तयार करून गोधडीला लावून घ्यायचे, कारण गोधडी तुम्ही कितीही बारीक किंवा कशीही शिवला असेल, जोपर्यंत तुम्ही अशा पद्धतीचे गोट लावत नाही तोपर्यंत गोधडी व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे अगोदर अशा पद्धतीचे मी गोट व्यवस्थित जोडून घेतले. आता इथं बघू शकता तुम्ही, अगोदर एका साईडला मी शिलाई मारून घेतली आणि दुसऱ्या साईडला परतून नंतर अशा पद्धतीने शिवून घेतलं. आता इथं पूर्ण चारी साईडला अशा पद्धतीने ब्लाऊज पीसनं गोट जोडून घ्यायचे. तर मी एक ब्लाऊज पीसचा वापर केलेला होता, पण मला थोडासा भाग कमी पडला, त्यासाठी त्याच कलरचा माझ्याकडे थोडा कपडा नव्हता, जरा थोडा वेगळा होता, तो मी घेतलेला आहे. बघू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीची गोधडी तयार झालेली आहे. फक्त उपयोगात नव्हते माझ्याकडे बेडशीट, त्यांचा वापर केलेला आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने तयार झाली आहे बघू शकता. आता इथं उभ्या आडव्या ज्या शिलाया मारल्या आहेत त्याच्या 3 बाय 3चे चौकोनी अशी घरं तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि गोधडीसुद्धा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. उपयोगात नाहीत म्हणून बेडशीट तसंच ठेवण्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग झाला, बघू शकता तुम्ही. आणि इथं गोधडी शिवताना बऱ्याच वेळा साडी वगैरे फोल्ड होऊ शकते. आता इथं माझ्याकडे बघू शकता कुठेही साडी वगैरे फोल्ड झालेली नाही, दोन्ही साईडला व्यवस्थित झालेले आहे. आणि तुम्हाला जर घरी अशा पद्धतीचे गोधडी शिवायचे असेल तर मी कशा पद्धतीने शिवली आहे ते बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही शिवू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. युजफुल व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास एक कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.